लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या पाथर्डी तालुक्यातील श्रीक्षेत्र वृद्धेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठा यात्रा उत्सव आयोजित केला जातो. बुधवारी पहाटे आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार मोनिकाताई राजळे, वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे यांच्या हस्ते विधिवत महापूजा झाल्यानंतर भाविकांसाठी दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आली. महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र पैठण येथून हजारो तरुणांनी कावडीने पायी गंगाजल आणून सायंकाळी 8 वाजता भगवान आदिनाथांना गंगाजलार्पण करण्यात आले. महाशिवरात्रीच्या दिवशी स्वयंभू महादेवाच्या शिवलिंगामध्ये वाढ होत असल्यामुळे महाशिवरात्रीच्या उत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वृद्धेश्वर येथे शंकर महादेवांनी 33 कोटी देवादिकांच्या उपस्थितीमध्ये सामूहिक यज्ञ केला होता, त्यामुळे या भूमीला मोठे महत्त्व आहे. महाशिवरात्रीनिमित्त जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यभरातून भाविक भक्त सकाळपासूनच वृद्धेश्वराच्या दर्शनासाठी गर्दी करून होते. देवस्थान समितीच्या वतीने आलेल्या भाविक भक्तांसाठी दर्शन बारीची व्यवस्था, वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच काही दानशूर भाविकांकडून चहा, फराळ, खिचडीची देखील व्यवस्था करण्यात आली होती. महाशिवरात्रीनिमित्त घाटशिरस, मढी, मायंबा, तिसगाव हे सर्व रस्ते भाविकांच्या वाहनांनी अक्षरशः फुलून गेले होते. आलेल्या प्रत्येक भाविकाला दर्शन सुरळीत घेता यावे यासाठी चालक मालक संघटना तसेच स्वयंसेवकांच्या माध्यमातून खूप चांगले नियोजन केले होते. गेल्या काही दिवसांपासून वृद्धेश्वर देवस्थानच्या विकास कामाला गती आली असून भाविक भक्तांकडून देखील या देवस्थानच्या विकास कामासाठी आर्थिक स्वरूपात मदतीचा हात दिला जातोय. आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपयांचा निधी दिलाय, तर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील 50 लाख रुपयांचा निधी दिलाय. आमदार मोनिकाताई राजळे यांनी देखील या देवस्थानच्या मदतीसाठी नेहमीच मदतीचा हात दिला आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी देखील महाशिवरात्रीनिमित्त वृद्धेश्वर येथे येऊन विधिवत पूजा केली आहे. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने वृद्धेश्वराच्या मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. भाविकांच्या सोयीसुविधांसाठी विविध विकास कामे देखील युद्धपातळीवर सुरू आहेत. उन्हाची तीव्रता असताना देखील भाविकांची गर्दी तसूभरही कमी नव्हती. बुधवारी सायंकाळी देखील वृद्धेश्वर मंदिर परिसर हजारो भाविकांनी फुलून गेला होता. वृद्धेश्वर बरोबरच करंजी, तिसगाव, वैजू बाभळगाव या ठिकाणी देखील महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
निश्चितपणे घेण्याचं काम केलं. ते कधी स्वतःसाठी, मला स्वतः गणेशदा असेल ते असतील, स्वतःसाठी काही कुठली गोष्ट कधी मागत नाही. एक गावाच्या विकासासाठी मागणी करतात आणि दुसरी आपली जागृत देवस्थान जी काही वृद्धेश्वर देवस्थान असतात त्यांना मागणी करण्याचं काम होतंय. पुढच्या वर्षापर्यंत तुमची पूर्णपणे कमान होण्याचं काम 100% होईल.
त्या निमित्ताने देतो. आणि मी जी काय आता माझं एक मणक्याचं ऑपरेशन झालं, आजारातून उठल्यानंतर पहिल्या पहिल्या दिवशीच आपण आता महाशिवरात्रीच्या निमित्ताने वृद्धेश्वरची पूजा अभिषेक केला आणि अभिषेक पूजा करून मी काही कुठल्या प्रकारचं वृद्धेश्वरला साकडं घातलं नाही, परंतु एकच साकडं असं घातलं का आता लोकांच्या सेवेसाठी लवकरात लवकर मला रुजू होण्याची संधी मिळावा हीच अपेक्षा वृद्धेश्वराकडून मी आपल्याला करतो. आता एक महिना झाला जनतेतून मी थोडासा का बाजूला आहे आणि बाजूला असल्यामुळं आता मलाही जनतेशिवाय करमत नाही. मला सगळे म्हणतात का 2 महिने पुण्यात राहा, मुंबईत राहा, परंतु मला एकही दिवस पुण्यामध्ये राहू शकत नाही. ज्या वेळेला आपले लोक भेटतात त्यावेळेला ऑटोमॅटिक मला ती ऊर्जा तयार होती आणि माझा आजार सुद्धा मला थोडासा त्याच्यातून बऱ्यापैकी बरा होता. म्हणून मी आज आपण पाहतो का वृद्धेश्वरचं दर्शन घेऊन आता उद्यापासून आपल्याला सक्रिय होण्याचं काम आपल्याला जनतेत करण्याचं काम करील, एवढं त्या निमित्ताने सांगतो. आणि जे वृद्धेश्वरच्या देवस्थानाला भक्तगण भाविकगण आले त्यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, व्यक्तिगत माझ्या वतीने.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी शिवरात्रीच्या दर्शनास आलेलो आहोत. जागृत देवस्थान आहे इथं वृद्धेश्वर आणि इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. प्रसन्न वाटलं तर कारण पार्किंगची व्यवस्था, पाण्याची सोय सगळं व्यवस्थित असल्यामुळं प्रसन्न वाटतंय.
महाशिवरात्रीनिमित्त आम्ही वृद्धेश्वर या देवस्थानला दर्शनासाठी आलो होतो. आज नेहमीपेक्षा गर्दी जास्त आहे. प्रत्येक दरवर्षी येत असतो आम्ही नियमाने. यंदा देवस्थानी पिण्याच्या पाण्याची सोय, पार्किंगची सोय, सगळी सुविधा म्हणजे चांगली वाटते. देवस्थानचा विकास पण चांगला हो राहिलेला आहे. तर समाधान वाटतं म्हणजे इथं आल्यानंतर. आणि थोडंसं इथं पर्यटन स्थळ पण चांगलं आहे. त्या दृष्टीने देवस्थानने चांगला विकास चालू केलेला आहे. त्याबद्दल.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.